जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात ESWL centre of एक्सलन्सचे फीत कापून उद्घाटन पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर मारुती पोटे यांनी प्रास्ताविकेतून ESWL centre of excellence विषयी सविस्तर माहिती दिली. मुतखडा झालेल्या रुग्णांना अत्यंत अल्प दरात बिनटाका व अत्याधुनिक पद्धतीने उपचार करून मिळणार असून या अत्याधुनिक पद्धतीची सुविधा आता जळगावात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात शल्यचिकित्सा विभागात उपलब्ध झाली आहे. महाराष्ट्रात सर्वात प्रथम जळगावात सुविधा सुरू झाली आहे. मुतखडा झालेल्या रुग्णांनी डिजिटल तंत्रज्ञानाच्या उपचाराचा लाभ घेण्याचे आवाहन मंत्री गुलाबराव पाटील यांनी यावेळी केले. यावेळी मंत्री गुलाबराव पाटील यांनी केंद्रातील साहित्य सामुग्री व तंत्रज्ञानाची पाहणी केली. यावेळी त्यांनी समाधान व्यक्त करून जळगाव जिल्हा व उत्तर महाराष्ट्रातील रुग्णांना या मशीनचा फायदा होणार असल्याचे सांगितले. डिजिटल तंत्रज्ञानाने युक्त मशीनचे आज लोकार्पण केले आहे. महाराष्ट्रात सर्वात प्रथम आपल्या जळगावात ही सुविधा सुरू होत असल्याबाबत आनंद आहे, अशी माहिती जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली आहे.
या ठिकाणी आज उद्घाटन करण्यात आलं.
ESWL excellence सेंटरचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे जे क्षारयुक्त पाणी पिल्याने किंवा इतर पाणी पिल्याने स्टोनचे आजार होत असतात, त्याच्याकरता हे एक अत्याधुनिक मशीन या ठिकाणी बसवण्यात आलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे डॉक्टरांच्याच म्हणण्याप्रमाणे, डीन साहेब असतील किंवा सिव्हिल सर्जन किंवा इतर जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांच्या म्हणण्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये हे पहिलं मशीन आहे की या मशीनमध्ये ॲनास्थिशिया न देता स्टोनचं ऑपरेशन केलं जाईल आणि त्याचबरोबर साधं पॅरासिटामॉल गोळी जरी दिली त्याला नंतर तर तो या ठिकाणी डिस्चार्ज होऊ शकेल. जे बाहेर 30,000, 40,000, 50,000 नाहीतर काहीतरी मोठा स्टोन जर असला तर 2-2, 2.5-2.5 लाखापर्यंत बिल या ठिकाणी भरावं लागतं. मला तरी असं वाटतं की याच्याकरता उत्तर महाराष्ट्राची ही सोय होणार आहे. जळगावपेक्षा उत्तर महाराष्ट्राच्या पेशंटला, जे गरीब पेशंट आहे त्यांच्याकरता ही सोय होणार आहे. जे सिव्हिल आहे ते आपलं सगळं बदलतं आहे. आपण मागच्या काळामध्ये पाहिलं असेल, जी लहान बालकं होती की जी कमी दिवसाची बाळ जन्माला येतात, त्या बाळांकरतासुद्धा आपण या ठिकाणी आपण पाहिलं एक सुंदर काम झालं आहे. त्याच्यानंतर हे काम होतं आहे. आता पुढच्या काळामध्ये MRI मशीनसुद्धा आपल्या या ठिकाणी मंजूर करण्यात आलेलं आहे. CT या ठिकाणी करण्याकरता मागच्या काळामध्ये जे मशीन आता खराब झालं आहे थोडं, ते पण नवीन घेण्याचा प्रयत्न केला आहे. हे मशीनसुद्धा DPTCमधून जवळपास 7.5 कोटी रुपयाचं घेण्यात आलेलं आहे.